चला तर मंडळी, आज बनवतोय लग्न समारंभातील बटाट्याची रस्सा भाजी, परंतु कोणतंही वाटण घाटण न करता अगदी 10 मिनिटांमध्ये. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झालं की लगेचच मोहरी जिरे टाकायचे, छान असे तडतडू द्यायचे. मग बारीक चिरलेला कांदा टोमॅटो घालायचा आहे आणि हा देखील मौसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतकन परतला जावा याकरिता थोडंसं मीठही घातलं होतं. आता कांदा टोमॅटोला छान असं तेल सुटलं की मग जगभरातील संपूर्ण मसाले, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता घालायचा. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि ते परतलं जातंय तोपर्यंत बटाट्याच्या अशा पातळ पातळ आणि लांब लांब फोडी कापून घ्यायच्या. आता या फोडी देखील या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहे आणि आपल्याला ही भाजी कितपत बनवायची आहे त्यापेक्षा फक्त वाटीभर जास्तीचं पाणी टाकायचं, कारण आपल्या बटाट्याला पाणी शिजायला लागेल ना म्हणून. आता या रश्श्याला एकदम कमी गॅसवर छान अशी खळखळून उकळी आली की मगच यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, झाकण ठेवायचे आणि छान असा बटाटा मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि खाद्यप्रेमी चॅनलला फॉलो करा.